निलंगा, लातूर. भगवा फडकवण्यासाठी शिवसेनेचे गड मजबूत करा. निलंग्यात शिवसेनेचे उपनेते आनंदराव जाधव खूनगाठ. शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजी माने यांच्या कार्यक्षेत्रातील प्रमुख पदाधिकाऱ्यांचा जिल्हा मेळावा शासकीय विश्रामगृह निलंगा येथे आयोजित करण्यात आलेला होता. या मेळाव्याला निलंगा, औसा, देवणी व शिरूर अनंतपाळ या तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी, अंगीकृत संघटनेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिवसेनेचे उपनेते तथा मराठवाडा संपर्क नेते आनंदराव जाधव म्हणाले की, शिवसेनेचे मुख्य नेते माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्याचा आलेख सर्वसामान्य माणसांपर्यंत पोहोचलेला असून सर्वसामान्य माणसांनी एकनाथ शिंदे यांना स्वीकारलेला आहे. विविध घेतलेले सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय पाहिले असता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वात शिवसेनेची होत असलेली जडणघडण ही अत्यंत वेगवान असून आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे यांचे नाव कामामुळे अत्यंत आदराने घेतले जाते. कुठल्याही संकटसमयी खंबीरपणानं उभे ठाकणारे अनेक शेतकरी निर्णय घेऊन महिला असतील, युवक असतील, शेतकरी असतील, कर्मचारी असतील, व्यापारी, उद्योग या सर्वांना केंद्रस्थानी ठेवून त्या त्या काळात अपेक्षित असणारे निर्णय फक्त आणि फक्त एकनाथ शिंदे साहेब यांनी घेतले. यामुळेच महाराष्ट्रातल्या जनतेला एकनाथ शिंदे साहेब यांच्याबद्दल अत्यंत आदर निर्माण झालेला आहे. हेच भांडवल घेऊन आम्ही शिवसेनेचे सर्व संपर्क नेते, संपर्क प्रमुख त्या त्या भागात जाऊन लोकांपर्यंत जाऊन पदाधिकारी यांना सोबत घेऊन शिवसेना मजबूत करण्याचं काम करीत आहोत. आज निलंगा येथे निलंगा, औसा, देवणी व शिरूर अनंतपाळ या तालुक्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांचा आढावा घेतला आहे. निश्चितच या भागात शिवसेनेची वाटचाल अत्यंत चांगल्या पद्धतीने असून शिवसेना जिल्हाप्रमुख शिवाजी माने यांच्या नेतृत्वामध्ये शिवसेनेची बांधणी चांगल्या पद्धतीने होत आहे. याबद्दल मी अत्यंत समाधानी आहे. पदाधिकाऱ्यांनी शासनाचे सर्व निर्णय, सर्वसामान्य हिताचे असणारे निर्णय सर्वसामान्य माणसाच्या दारापर्यंत पोहोचवून शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचे असणारी शिदोरी 80% समाजसेवा, 20% राजकारण करून लोकांपर्यंत पोहोचवावे आणि एकनाथराव शिंदे साहेब यांचे हात बळकट करावे, जेणेकरून संघटन मजबूत करण्यासाठी निश्चितच फायदा होईल. जे पदाधिकारी प्रामाणिकपणे काम करतील, निष्ठेने काम करतील, संघटन मजबूत करण्यासाठी प्रयत्न करतील, अशा सर्व पदाधिकाऱ्यांच्या पाठीमागे मी स्वतः लक्ष घालून त्यांच्या विविध प्रश्नांवर मात करण्यासाठी प्रयत्न करीन. शिवाय राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांनी जो कानमंत्र आम्हा सर्वांना दिलेला आहे, सर्व पदाधिकाऱ्यांच्या पाठीमागे सर्व ताकदीनिशी उभं ठाकेल असा शब्द एकनाथराव शिंदे साहेबांनी दिलेला आहे. त्यामुळे या भागातील सर्व पदाधिकाऱ्यांनी गावागावात शाखा, घराघरात शिवसैनिक निर्माण करून शिवसेनेचे गड मजबूत करावेत, जेणेकरून प्रत्येक गावात सर्वसामान्यांची सेवा करण्यासाठी अत्यंत चांगली मदत होईल. नक्कीच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये शिवसेनेचे लोकप्रतिनिधी निवडून येण्यासाठी जिल्हाप्रमुख, उपजिल्हाप्रमुख, तालुका प्रमुख, महिला आघाडी, युवासेना, अंगीकृत संघटनेचे सर्व पदाधिकारी यांनी नियोजन करावे, जेणेकरून या निवडणुका जिंकून लोकांची सेवा करता येईल. यासाठी सज्ज व्हावे असे आवाहन शिवसेना उपनेते आनंदराव जाधव साहेब यांनी केले.
यावेळी मराठवाडा सचिव अशोकराव पटवर्धन, लातूर जिल्हा संपर्क प्रमुख बालाजीराव काकडे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख सौरंजनाताई कुलकर्णी यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमांमध्ये अनेक पक्षांच्या लोकांनी प्रवेश केला. यामध्ये युवक प्रदेश अध्यक्ष माळी महासंघ तथा माजी बांधकाम सभापती नगर परिषद निलंगा श्री शरद पेटकर यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला. तसेच शिरूर अनंतपाळ तालुक्यातील तालुका प्रमुख विकास शिंदे व वर्षाताई शिंदे यांच्या नेतृत्वात असंख्य महिला व युवक यांनी प्रवेश केला. यामध्ये उबाठाचे विधानसभा प्रमुख ज्येष्ठ पत्रकार सोमनाथ स्वामी व माधव चेवले यांच्यासह अनेक पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला. निलंगा शहरातील राहुल बिराजदार यांच्या संपर्कात असलेले अनेक युवकांनी प्रवेश केला. देवणी तालुक्यातील तालुका प्रमुख धनराज बिराजदार यांच्या नेतृत्वाखाली अनेक युवकांनी प्रवेश केला. युवा सेना तालुका प्रमुख प्रभात पाटील यांच्या नेतृत्वात असंख्य तरुणांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. या कार्यक्रमांमध्ये शिवसेनेचे जिल्हाप्रमुख शिवाजीराव माने, राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे राष्ट्रीय सरचिटणीस व्यंकट बिराजदार, शिवसहकार सेनेचे मनोज पवार, जिल्हाध्यक्ष गोविंद पाटील, तालुका प्रमुख भगवान जाधव, औसा तालुका प्रमुख तानाजी सुरवसे, देवणी तालुका प्रमुख धनराज बिराजदार, शिरूर आनंदपाल तालुका प्रमुख विकास शिंदे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख अर्चनाताई बिराजदार, तालुका प्रमुख वर्षाताई शिंदे, निलंगा शहर प्रमुख मुस्तफाभाई शेख, औसा शहर प्रमुख बंडू कोत्रे, शिरूर अनंतपाळ शहर प्रमुख विनोद धुमाळे यांच्यासह उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख, उपशहर प्रमुख, शाखा प्रमुख, राष्ट्रीय कर्मचारी सेनेचे लातूर जिल्ह्यातील सर्व प्रमुख पदाधिकारी, अंगीकृत संघटनेचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक उपजिल्हा प्रमुख सुधीर पाटील यांनी केले व कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली.
नोंदणीवरती जास्त भर द्यायचा आहे, गाव तिथं शाखा तयार करणे आणि येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपल्या पक्षात जर स्वबळावर आपल्याला लढायचं असेल किंवा महायुतीमध्ये लढायचं असेल तर सक्षम उमेदवार तयार करून त्या निवडणुकीला आपण समोर जाणे आणि लोकांच्या ज्या भावना आहेत किंवा लोकांच्या समाजसेवेच्या माध्यमात जे प्रश्न आहेत त्या प्रश्नाला हात घालणे. आजपासून जे आम्ही अभियान चालू केले ते आम्ही प्रत्येक महिन्याला किमान एक वेळा महिन्यातून किंवा दोन वेळा व्हिजिट देणार आहोत, त्याचा पाठपुरावा करणार आहोत. सदस्य नोंदणी किती झाली, गावागावात शाखा किती झाल्या, किती लोकांपर्यंत तुम्ही पोचलात, लोकांची किती कामं केलीत किंवा चांगले चांगले लोक जे मताधिकाचे ज्याच्या मागे मताचं आहे, मतदान आहे, अशी लोकं आपल्या पक्षात घेण्याचं काम प्रामुख्याने आम्ही आता मराठवाड्यात लातूरपासून चालू केलेलं आहे.
महिला आघाडीचा परिणाम आपण इथे सहभाग या ठिकाणी भरपूर दिसला.
हो.
लाडकी बहीण योजनेचा फायदा आपल्याला निवडणुकीत घेता येईल का?
हो, घेता येईल, तो पण फायदा घेता येईल. आणि महिला आघाडीचा सहभाग तुम्ही आपण म्हटलात तो आमच्या रंजनाताई कुलकर्णी यांचं सातत्याने इकडे लक्ष असतं. महिलांना नेहमी त्यांचे फोन घेणे, त्यांच्या समस्या सोडवणं, त्यामुळे महिला आघाडी रंजनाताई कुलकर्णी यांच्या नेतृत्वाखाली वाढत आहे आणि लाडकी बहिणीचा पण या ठिकाणी आपल्याला फायदा मिळत आहे.
आपण मराठवाड्याचे नेते आहात, संबंधित पूर्ण 8 जिल्ह्यामध्ये काय परिस्थिती शिवसेनेची?
हे बघा, आता नांदेड हिंगोलीमध्ये मी प्राथम्याने भरपूर काम केलेलं आहे. त्या ठिकाणी संतोष बांगर, हेमंत पाटील, बालाजी कल्याणकर, बोंढारकर, बाबूराव कोहळीकर, अनेक आमदार खासदार त्या ठिकाणी मी माझ्या नेतृत्वाखाली घडले गेलेत. मी तिथं काम केले, जाऊन शिवसैनिक म्हणून काम केले. पण एकंदरीत जर परिस्थिती बघितली, लातूर, बीड हा जो भाग आहे हा भाग शिवसेनेला पोषक पूर्वी राहिलेला आहे. आता तो शिवसेनेला पोषक का नाही आहे? तर तिथे बांधणी व्यवस्थित नाही आहे, कार्यकर्ते पदाधिकारी व्यवस्थित काम करतायत की नाही याच्या संदर्भात थोडी साशंकता आहे. म्हणून साहेबांनी काही ठिकाणी आम्हाला पाठवलं आहे आणि तिथं तो पाया मजबूत करण्याचं काम आपल्याला करायचं आहे.
उपनेते म्हणून एक प्रश्न विचारतो.
विषयानुसार
मुंबई महानगरपालिकेमध्ये तुमचं स्टेटस काय आहे?
मुंबई महानगरपालिकेमध्ये मी आज तुम्हाला सांगतो, तुम्ही नोट डाऊन करून ठेवा, शिवसेनेच्या शिंदेसाहेब आणि या शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या 70 ते 75 जागा त्या ठिकाणी निवडून येतील.
राज ठाकरे साहेब आणि उद्धव ठाकरे एक झाले तर?
हो, दोघं एकत्र झाले तरी शिवसेनेला, धनुष्यबाणाच्या शिवसेनेला फरक पडणार नाही. कारण त्या लोकांनाही, मराठी माणसांनाही माहिती आहे, तिथल्या सर्वांना माहिती आहे शिंदेसाहेबांची लोकप्रियता आणि शिंदेसाहेबांनी केलेलं काम आणि शिंदेसाहेबांचा चेहरा आणि बाळासाहेब आणि दिघेसाहेबांचा आशीर्वाद या जोरावरच तिथं निवडून येतील.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.